पराभव झाला म्हणजे आपण राजकारण सोडून द्यायचं. काही काही लोक एक पराभव झाल्यानंतर उठत नाही. मी दुसऱ्या दिवशी कामाला लागलो. काही लोकांना अशी भीती वाटते की जिल्ह्यामध्ये यांचं नेतृत्व वाटलं तर आपलं अस्तित्व संपेल. आत्ताच्या राजकारणामध्ये जे माझे पराभव झाले हे जनतेने केले नाही, माझे पराभव राजकारणाने केलेले आहे. आणि मला पराभव करण्यासाठी सर्व यंत्रणा वापरायला लागली. आता मी आणि ते पिपाणीचा विषय झाला नसता मी निवडून आलो असतो. कोण होतं माझ्याबरोबर? साताऱ्यातली सर्वसामान्य जनता होती, त्यांनी विश्वास दाखवला होता आणि तो विश्वास माझ्याबरोबर कायम राहिला. सध्याच्या परिस्थितीमध्ये निवडणुकीची रणनीती जी आहे ती फक्त आता सत्ता आणि पैसा यावरच आहे. लोकशाहीच्या माध्यमातून आता निवडणुका संपलेल्या आहेत. पण इतकं खालच्या पातळीवर राजकारण जाणं हे दुर्दैव आहे. मला वाटतं की एवढ्या पातळीवर आम्ही पण जिल्हा आहोत, पण राजकारण वैचारिक व्हावं. सुडाचं राजकारण झालं तर मग आम्ही बरीच प्रकरणं काढू शकतो. हिंदुत्व हिंदुत्व म्हणजे हिंदुत्व काय ह्यांनीच फक्त स्वीकारलं आणि आम्ही काय हिंदुत्व नाहीत काय? हिंदुत्वाचा बाजार करायचा, हिंदुत्वाचा विचार मांडायचा आणि हिंदुत्वाचा हे करून त्या हिंदुत्वाच्या माध्यमातून तुम्ही राजकारणाची पोळी भाजायची. आणि जर तसंच असेल तर मग तशा प्रकारचं खरं हिंदुत्व काय हे लोकांना सांगावं लागेल ना. आणि जे सांगताय की त्याच्यावर लगेच टीका करायची, हा कुठला प्रकार आहे?
नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक सह्याद्री वेध. आज आपण महाराष्ट्राचे माजी जलसंपदा मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि सध्या महाराष्ट्र विधान परिषदेचे विद्यमान आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. साहेब नमस्कार.
नमस्ते.
साहेब, आज महाराष्ट्राची वाटचाल बघितलं किंवा आत्ता ज्या लोकसभा आणि विधानसभा निवडणूक झाल्या, ह्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाला. एकीकडे लोकसभेला विजय मिळाला, म्हणजे तीस तीस बत्तीसच्या आसपास महाविकास आघाडीला जागा मिळाल्या आणि त्याच्या उलट असं वाटत होती परिस्थिती होती की विधानसभेला महाविकास आघाडीच राज्यात सत्तेत येईल आणि अशा परिस्थितीमध्ये महायुती सत्तेत आली. नेमकं महाविकास आघाडी पराभूत होण्याची काय कारण आहेत?
यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या जनतेने दिला ते बघितल्यानंतर महायुतीच्या मध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आणि त्यांना भीती वाटायला लागली की विधानसभेला सुद्धा महाराष्ट्रामध्ये बदल होईल आणि आपली सत्ता जाईल. लोकांमध्ये नाराजगी होती, ज्या पद्धतीने सत्ता घेतली होती त्याच्या पद्धतीची नाराजगी होती, त्याचा प्रतिसाद पडसाद हे लोकसभेला उठले उमटले आणि त्याच्यानंतर लगेच विधानसभेला सुद्धा तसं वातावरण व्हायला लागल्यानंतर शेवटच्या एक दोन महिन्यामध्ये ज्या पद्धतीने सरकारने शासनाच्या तिजोरीमधून ज्या पद्धतीने लोकांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला, लाडकी बहीण योजना जी आहे ही लाडकी बहीण योजना, त्यानंतर वीज बिल माफी, त्यानंतर शेतकऱ्यांच्या संदर्भातून काही मुद्दे, असे बरेच योजना ज्या आहेत त्या ज्या जाहीर केल्या आणि त्यांनी एक रणनीती प्लॅनिंग करून केली.
म्हणजे लाडकी बहीण थोडक्यात शेतकऱ्यांसाठी,
त्या प्लॅनिंगमध्ये त्यांनी मग वारकरी संप्रदायाची मंडळी होती, त्यांच्याशी संवाद साधला. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या ह्याच्यामध्ये समजा मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण ह्याचा वादाचा फायदा घेतला.
हं.
अनेक व्यवस्थितपणे त्यांनी प्लॅनिंग केलं आणि त्या व्यवस्थित असलेल्या या राजकारणातून हा एक बाजू आणि दुसऱ्या बाजूला ही निवडणूक जिंकायची यामध्ये आता चर्चा लोकांमध्ये आहे की आणि सगळे नेते आणि सगळे पक्षसुद्धा त्या बाबतीत बोलायला लागलेले आहेत की आता ई व्ही एम मशीनचा गोंधळ झालेला आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा परिणाम हा विधानसभेला पाहायला मिळाला.
हं. बोलायला लागले. हं.
म्हणजे काही काही ठिकाणी असे आक्षेप आहेत की ज्या गावामधला उमेदवार त्या गावामध्ये त्याला एकही मत पडत नाही. त्यामध्ये काही ठिकाणी तर समान विरोधक वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये विरोधातल्या उमेदवारांना समान मतं पडली, अशा अनेक शंकेची कारणं आहेत. आणि सर्वात मोठं म्हणजे कालच ममता बॅनर्जीने उल्लेख केला आहे, पश्चिम बंगालमध्ये सुद्धा निवडणूक आयोगाला बरोबर घेऊन मतदार वाढवण्याचा प्रकार चालू आहे.
हं, हं.
त्याचंसुद्धा ह्या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणाने त्याप्रमाणे झाले अशी चर्चा आहे. त्याला कोर्टात आव्हान दिलेलं वगैरे आहे, बघू पुढं काय होतं. पण ह्या सर्व राजकारणातल्या एका प्लॅनिंगचा हा महाराष्ट्रामध्ये जनतेने नव्हे तर केलेल्या व्यवस्थितपणे प्री प्लॅन केलेल्या षडयंत्राचा पराभव आम्हाला स्वीकारला.
पण साहेब, आता तुम्ही बोलला ई व्ही एमचा विषय बोलला, साहेब ई व्ही एम हॅक होऊ शकतं किंवा ई व्ही एमची यंत्रणा अशी वाटते का, म्हणजे परिस्थिती आहे तशी?
नाही, अशी शंका व्यक्त केलेली आहे.
म्हणजे एके बाजूला महायुतीच्या माध्यमातून आपल्यावर अशी टीका होते की लोकसभेला ज्यावेळी महाविकास आघाडीचा विजय झाला, महाराष्ट्रामध्ये चांगला विजय झाला, त्यावेळी ई व्ही एमवर बोललेले हे नेते, हे पदाधिकारी, पण आत्ता महाविकास आघाडीचे नेते पराभूत झाल्यानंतर ई व्ही एमवर बोलतायत.
लोक अशी पण म्हणतात ना, आता तुम्ही एक विचार करा, लोक अशी पण म्हणतात मग एखादं छोटं राज्य द्यायचं आणि मोठं राज्य घ्यायचं, असं सुद्धा केलं जातं.
हं, हं.
म्हणजे शंका येऊ नये यासाठी बॅलन्सिंग इन बॅलन्सिंग करायचं आणि कशा प्रकारे लोकशाही आहे असं दाखवण्याचा प्रयत्न होतो.
हं.
तसा प्रयत्न होईल कदाचित. लोकसभेला त्यांना वाटलं असेल की आपल्याला चारशे पारचा त्यांनी नारा दिला होता, तीनशे पार होईल अशी त्यांची अपेक्षा होती. त्याचं प्लॅनिंग त्यांच्याकडे होतं, अहवाल त्यांच्याकडे होता. त्यामध्ये उत्तर प्रदेश असेल, त्यानंतर महाराष्ट्र असेल, अनेक काही राज्य आहेत, त्या राज्यामध्ये त्यांना अनपेक्षितपणे जो फटका पडला, जी संख्या कमी झाली, त्यामुळे त्यांना स्वबळावर येता आलं नाही.
हं. हं.
दोन राज्याचा पक्षाचा मदत घेऊन केंद्रात आले, त्यामुळे त्यावेळेला त्यांनी कदाचित वापरलं नसेल. आणि मग आता पुढे भविष्य काळामध्ये आपल्याला संपूर्ण देशामध्ये आपल्याला हे करायचं म्हणून त्यांनी त्याप्रमाणे केलं असेल अशी चर्चा आहे.
बरं बरं. मग सर, आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष या संदर्भात राज्यामध्ये काम करत आहात. आपली नेमकी ई व्ही एमच्या विरोधात काही लढाई आहे का आता सध्या?
केले ना, आम्ही कोर्टात गेलेलो आहे, काही ठिकाणी आम्ही ऑब्जेक्शन घेतलेले आहे. त्या ऑब्जेक्शनवर कोर्टामध्ये लढाई चालू आहे. आमचं म्हणणं आहे की ह्यामध्ये लोकांना कुठेही अशा प्रकारचा कुठेही कोणी सांगितलेलं नाही की ई व्ही एमनीच निवडणूक झाली पाहिजे.
चॉईस असायला पाहिजे. इवन अमेरिकाने सुद्धा सांगितलं की याच्या पुढं ई व्ही एम मशीनपेक्षा बॅलेटवर झालं पाहिजे. चॉईस असायला पाहिजे. ज्याला ई व्ही एम करायचं असेल त्यांनी ई व्ही एम करावं, ज्यांना बॅलेट पेपर करायचं त्यांनी बॅलेट पेपर करावं. आता माझं म्हणणं तर तसं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला त्याचा उपयोग करून घ्यावा.
हं. बॅलेट पेपर यावं.
बॅलेट पेपर तुम्ही ग्रामपंचायत वगैरे बॅलेट पेपर होऊन द्या ना, मग दिसून येईल ना.
हं.
म्हणजे
दूध का दूध और पाणी का पाणी.
पाणी का पाणी होईल, लोकांचा त्याच्यावर विश्वास बसेल.
खरं आहे सर. सर, आता तुम्ही बोलता बोलता बोलला की अ, अ, ममता बॅनर्जींचं उदाहरण दिलं की मतदार याद्यांचा विषय असेल किंवा मतदान वाढवले, तसं सातारा जिल्ह्यामध्ये किंवा ह्या कोरेगाव मतदारसंघामध्ये असं काय घडलं असं वाटतंय का आपल्याला?
झाले ना, आम्ही ऑब्जेक्शन घेतले.
हं. हं.
इवन आमचे मतदार कट्टर केले, त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं. त्याच्यावर कलेक्टरने रिव्ह्यू दिला. कलेक्टरने निर्णय दिल्यानंतर ती नावंसुद्धा आमची ॲड झाली नाही किंवा काही मतं ॲड झालेली आहेत त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं होतं.
नेमका म्हणजे सर प्रकार काय झाला होता
प्रकार असा झालेला की काही मतदार इकडचे तिकडे, तिकडचे इकडे डबल मतदार नोंदणी झाली. काही ठिकाणी अशा प्रकारची नोंदणी असूनसुद्धा त्यांचे पुरावे असताना सुद्धा त्यांना रद्द करण्यात आलं. काही ठिकाणी मतदार यादीमध्ये नावं वाढली गेली आहेत. अशा प्रकारची चर्चा आणि अशा प्रकारचे ऑब्जेक्शन आम्ही घेतलेले आहे.
त्याच्यावर सर काय कारवाई वगैरे काय?
अजून काय नाही. निवडणूक आयोगाने आम्हाला एक हेरिंग दिली होती.
पण किती मत मत मतदानामध्ये तफावत निर्माण झाली?
जिल्हाधिकाऱ्यांनी हेरिंग दिली होती. त्या जिल्हाधिकाऱ्यांनी हेरिंगमध्ये आम्हाला स्पष्ट सांगितलं की आम्ही एक डेमो दाखवू. आमचं ऑब्जेक्शन काय आहे की ज्या मतपेटी आहेत, ज्या मतदान केलेल्या ह्या आहेत ई व्ही एम मशीन आणि आहेत पे बॅलेट पेपर, त्या दोघांचंही काउंटिंग, व्ही व्ही पॅटचे दोघांचेही काउंटिंग झाले पाहिजे.
हं.
ते बोलले तसं नाही, आम्ही एक डेमो दाखवू, त्या डेमोमध्ये ज्या पद्धतीने येईल ते तुम्हाला एका डेमो मग ते ॲक्सेप्ट करावं लागेल. आमचं ऑब्जेक्शन त्याच्या डेमोवर नाही ना, आमचं ऑब्जेक्शन त्याच्यावर आहे. पण ते अजून काय ते दिलेलं नाही. कोर्टामध्ये आता काय निर्णय होईल, कोर्टाने सुद्धा त्याच्यावर आश्चर्य पडलेले आहे की कुठल्याही प्रकारचा तुम्ही परवानगीशिवाय हे करू नये म्हणून, डिलीट करू नये म्हणून.
बरोबर सर. सर, नुकतीच तुमची अ, पश्चिम महाराष्ट्र प्रभारी अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून. खरं तर तुमचं आमच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन. अ, नेमके आज पक्षानं तुमच्यावर मोठी जबाबदारी टाकलेली आहे, याबाबत काय सांगाल?
नाही, खरं म्हटलं तर आता संघर्षाचा काळ आहे. म्हणजे आता रोज बघतोय आपण, हे इकडे गेले, ते तिकडे गेले, ते तिकडे गेले. परंतु लोकांच्या संगती आपण एक काही तत्व असतात, आपली काही भूमिका असते, ती भूमिका मांडण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळे पवारसाहेबांच्या बरोबर संघर्षाच्या काळात राहिलं पाहिजे. मी लोकसभासुद्धा लढवली. खरं म्हटलं तर पक्षाच्या आदेशाला मी लोकसभा लढवली, विधानसभा लढवली. हारजीत होत असते, परंतु लोकांच्या मनामध्ये तुमची एक प्रतिमा असते, तुमच्यावर जो विश्वास असतो तो टिकवण्याचा प्रयत्न करणं आत्ताच्या युगामध्ये ते टिकवणं फार कष्टाचं आहे. आता हे चॅलेंजिंग जॉब आहे. म्हणजे आता एका बाजूला पूर्ण बहुमतातलं सरकार आहे आणि राजकारण करून विरोधकांना त्रास देणारं सरकार आहे.
हम्म.
एका बाजूला हे सगळे असताना पक्षवाढ आणि सत्तेच्या विरोधामध्ये लढण्याची ही खरं म्हटलं तर एक प्रेरणा आहे.
हम्म.
आता लोकांचा खरं म्हटलं तर लोकांनी हा पवारसाहेबांच्या आणि चव्हाणसाहेबांच्या ह्या जिल्ह्यामध्ये बदल केलेला आहे, तो आम्ही स्वीकारलेला आहे. लोकांना त्याचा अनुभव येईल, पण तो अनुभव येत असताना मला वाटतं की त्यांनी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा विश्वास दाखवला तर सातारा जिल्ह्याचं नाव गाजवण्याची संधी मिळालेली आहे. ती गाजवण्यासाठी जर विश्वास दाखवला आणि सहकार्य केलं तर विरोधकसुद्धा या ठिकाणी चुकीचं होऊन देत नाही हे दाखवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता बघा, सत्ता बदल झाल्यावर काय झालं आहे, आता तुम्हाला सोलरची कंपल्सरी केलेलं आहे. मी शेतकऱ्यांचं बोलतो, शेतकऱ्यांचा संपूर्ण कर्जमाफीचा अजून काय झालेलं नाही, सोलरचा अजून तो प्रकार झालेला आहे. शेतकऱ्यांना नसेल तर कंपल्सरी सोलर सिस्टीम लावायला लावतायत. एवढंच नव्हे, आता प्रत्येक ठिकाणी प्रिपेड मीटर लावायला प्रयत्न केला, ज्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही करणार नाही.
प्रिपेड मीटरचा विषय. हां,
हे हळूहळू हळूहळू घुसवण्याचा प्रयत्न होता. आता नंबर प्लेटचा आलेला आहे, हा पूर्ण मोठा स्कॅम आहे.
हो, बर.
आता याच्यावर आम्ही आवाज उठवणार आहे. म्हणजे सामान्य लोकांचे पैसे तुम्ही किती काढताय, किती लोकांनी त्याच्यावर बोलायला कोणतरी पाहिजे. आणि ते म्हणून विरोधक हा सक्षम असायला पाहिजे, लोकांचा आवाज नाही. जर कोणी विरोधच केला नाही, हे असे प्रकार सर्रास वाढत जातील आणि त्याचा परिणाम काय होईल, तो सामान्य लोकांची गळपेची होईल. मग हुकुमशाह जन्माला आहे ना, त्याच्याविरोधात लढण्यासाठी जबाबदारी दिली असेल, जनतेने विश्वास ठेवावा आणि विरोधकाला सुद्धा जर ताकद दिली तर मला वाटतं सातारची जनता सुज्ञ आहे, त्यांना चांगलं काही कळतं.
हम्म.
त्यामुळे ते जे प्रामाणिकपणाने असतात त्याच्या पाठीमागे उभं राहणार. माझी विनंती आहे जनतेला, एक वेळ ह्या साताऱ्याच्या सुपुत्राला सुद्धा विश्वास देऊन बघा, शंभर टक्के राज्याच्या आणि जनतेच्या हितासाठी काम करून दाखवण्याचा प्रयत्न होईल.
हम्म.
आणि ह्यातून पुढे मग आम्हाला अजून संधी भेटते, त्या संधीचा उपयोग निश्चितपणे करता येईल.
साहेब, अ, तुम्ही जिल्हा बँकेची निवडणूक लढली, त्यामध्ये तुमचा पराभव झाला. त्यानंतर सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढली. अशा परिस्थितीत लढली की अचानक तुमच्या गळ्यात माळ टाकली की तुम्ही निवडणूक ही लढवा. त्याही वेळी तुम्ही संघर्षाने पराभव झाला. आताशी दोन हजार चोवीसची विधानसभेची लढली, तुमचा पराभव झाला, सलग तीन पराभव झाले. अनेकांनी अशी चर्चा केली सोशल मीडियात असेल किंवा काय की आमदार शशिकांतजी शिंदे साहेबांच्या राजकीय अस्तित्वाला धोका निर्माण झालेला आहे. तरी पण तुम्ही लोकांमध्ये उतरताय, सर्वसामान्य माणसांची कामं करताय, सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळताय, त्यांचे प्रश्न जाणून घेताय. आजही तुमच्या इथं बंगल्यावर बघितलं किंवा मतदारसंघात बघितलं किंवा जिल्ह्यामध्ये तुमचे कार्यक्रम आहेत, तुम्ही मतदारसंघात राबताय. साहेब, नेमकं नेमकी ही एनर्जी, ही ऊर्जा इथून कु- येते कुठून तुमच्यामध्ये?
असं असतं की आपण काय होतो, नाही का,
म्हणजे सर्वसामान्य लोकांना पडलेला प्रश्न मी तुम्हाला विचारतोय.
आपण काय होतो, आपण एका सामान्य कुटुंबातला मुलगा होतो. पवार साहेबांचा आशीर्वाद मिळाला, राजकारणात संधी मिळाली, पाच वेळा आमदार झालो, मंत्री झालो. शेवटी जनतेने तुमच्या विश्वास टाकलेला तो फक्त सत्तेवर निवडून आल्यापुरता टाकलेला नसतो. तुमच्याकडे पाहून जनता मतदान करते.
अगदी.
लोकसभेला सगळे गेले होते, मी उभा राहिलो ना.
हम्म.
तांत्रिक दृष्टिकोनातून मी पराभूत झालो, म्हणजे मला पराभूत करण्यासाठी भाजपला संपूर्ण ताकद लावावी लागली आणि मला पराभूत करण्यासाठी सर्व यंत्रणा वापरायला लागली.
हम्म.
आता मी आणि ते पिपाणीचा विषय झाला नसता मी निवडून आलो असतो.
आला
कोण होतं माझ्याबरोबर? साताऱ्यातली सर्वसामान्य जनता होती. त्यांनी विश्वास दाखवला होता आणि तो विश्वास माझ्याबरोबर कायम राहिला. आता विधानसभा झाली, विधानसभेला सुद्धा काय झालं, एक लाखाच्या वरती लोकांनी माझ्या विश्वास टाकला नाही.
अगदी.
ठीक आहे, कशामुळे पराभव झाला ह्याच्यावर चर्चा नंतर करता येईल, परंतु पराभव झाला म्हणजे आपण राजकारण सोडून द्यायचं. काही काही लोक एक पराभव झाल्यानंतर उठत नाही. मी दुसऱ्या दिवशी कामाला लागलो. ह्याला काय एक तर दोन कारण आहेत. जिल्ह्यामध्ये आमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता मोठा झाला आणि माझ्या कॅपॅसिटी आहे, मी अतिशयोक्तीपणा बोलत नाही, आत्मविश्वास माणसाचा फार मोठा असतो. माझ्यामध्ये कॅपॅसिटी एवढी आहे की मी संधी मिळाली तर त्याचं सोनं करू शकतो. परंतु काही लोकांना अशी भीती वाटते की जिल्ह्यामध्ये यांचं नेतृत्व वाटलं तर आपलं अस्तित्व संपेल. आत्ताच्या राजकारणामध्ये जे माझे पराभव झाले हे जनतेने केले नाही, माझे पराभव राजकारणाने केलेले आहेत. त्यामुळे मी त्याचा विचार कधी करत नाही. शेवटी आपल्या नशिबात जे आहे त्याप्रमाणे. पण म्हणून आपण लोकांची सेवा किंवा लोकांचे प्रश्न, आता समजा मी आवाजच उठवला नाही तर लोकांचे प्रश्न कोण उठवणार?
हम्म. बरोबर.
आवाज उठवायला कोणतरी पाहिजे ना. आता ज्या घटना घडतात त्याच्यावर कोण बोलणारच नाही, मग काय करणार? ह्या अशा प्रकारचे निर्णय लागतात. त्यामुळे लोकांसाठी काम केलं पाहिजे. कोण येतं कोण जातं, उद्या तुम्ही आमदार होणार का नाही होणार हे जनतेच्या हातात आहे. आणि जनता फार सुज्ञ असते आणि लोकांना वाटतं की नाही चला आपण, म्हणून त्या मी दुसऱ्या दिवशी कामाला सुरुवात केली आणि ते काम करत असताना सर्वसामान्य माणसावर आणि सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत. सामान्य मी एवढ्यासाठी आता बोलतो कारण वरच्या नेत्यांचा एवढा चांगला अनुभव आलेला आहे आणि सामान्य कार्यकर्त्यांचे आता फक्त काम करण्याची भूमिका माझ्या दीड वर्ष अजून आहेत, पुढे काय होईल ते मी आज सांगत नाही. पण एक दीड वर्षामध्ये जेवढं लोकांसाठी करता येईल तेवढं लोकांनी आठवण ठेवले पाहिजे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. कोरो मला लोकसभेची निवडणूक दिली होती, त्यावेळेला मी साहेबांना दोन प्रश्न मांडले. साहेब, मला फक्त मी उभा राहतो, फक्त दोन आश्वासनं मी देणार आहे लोकांना. एक, सातारा जिल्ह्यातलं डेव्हलपमेंट झालं पाहिजे. दुसरा, डेव्हलपमेंट म्हणजे शहरीकरण वगैरे एकदम सुंदर प्रकारे झालं पाहिजे. दुसरा विषय आहे की केंद्रातून इतका मोठा येतात पैसे, त्याचा निधीचा योग्य उपयोग झाला पाहिजे. आणि तिसरा मी बोललो साहेबांना, मला जेवढे तरुण भेटतात तेवढं होतं इंडस्ट्री आणि I T park याला तुम्ही प्राधान्य द्या. मी साहेबांना त्यावेळेला बांधून घेतलं होतं. साहेब बोलले प्रयत्न करतो आणि तू सांग. ते बोलले की शिरवळ साईडला दोनशे तीनशे एकर जागा भेटली तर आपण निश्चितपणाने तो प्रयत्न करू. शेवटी लोकांच्या अपेक्षा काय हे तुम्ही पूर्ण करणारा कोण आहे ह्यावर लोक विश्वास ठेवतात.
हम्म.
आणि माझी निवडणूक लोकांनी, सामान्य लोकांनी केली होती, त्यामुळे सामान्य लोकांसाठी जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न करणं एवढं माझं काम असणार आहे.
साहेब, पण तुम्ही ज्यावेळी लोकसभेला निवडणूक लढवण्याचं ठरवलं त्यावेळी पक्षामध्ये, राष्ट्रवादी पक्षामध्ये फूट निर्माण झाली होती त्याचवेळी, त्याच्या अगोदर. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण सातारा जिल्ह्यातील पाच लाखाच्या वर मतदान घेतलं आपण, त्यावेळी राष्ट्रवादी जिवंत केली आपण. म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ते, पदाधिकारी राष्ट्रवादीचे हे क्रेडिट तुम्हाला देतात की शशिकांतजी शिंदे साहेबांचे, ठीक आहे साहेबांचा पराभव झाला म्हणतात, पण साहेबांनी राष्ट्रवादी जिवंत केली. खरोखरच म्हणजे अशा लोकांच्या, तुमच्या राष्ट्रवादीतल्या पदाधिकाऱ्यांच्या, सर्वसामान्य लोकांमध्ये उमेद निर्माण झाली. म्हणजे नेमकं अशा परिस्थितीमध्ये की ज्यावेळी अजितदादांचा वेगळा पक्ष झाला, शरद पवार साहेबांचा वेगळा पक्ष झाला, त्यावेळी तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवली. म्हणजे खरोखरच म्हणजे लोकांमधून चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत. साहेब, आता माझा पुढचा प्रश्न असा आहे की मध्यंतरी दोनशे कोटीचा विषय ड्रग्सचा, त्या संदर्भात आपण काय बोलाल?
नाही, मी काय बोलतो, निवडणुकीपुरतं राजकारण असो, मी तुम्हाला खोटं सांगत नाही. माझ्या मनात कधी कोणाबद्दल पाप नसतो, रोष नसतो. निवडणूक संपली की राजकारण संपलं पाहिजे. निवडणुकीला आरोप प्रत्यारोप होत असतात, मी समजू शकतो. पण हल्ली काय झालं, राजकारण एकदम सुडाचं राजकारण झालं. एखाद्याचं जीवन उद्ध्वस्त करायचं, एखाद्याला बदनाम करून टाकायचं. मी तुम्हाला खोटं सांगत नाही, माझ्याकडे इतके का पुरावे येतात, इतके माझ्याकडे लोक. पण काही विषयावर आम्ही काय बोलतात, पत्ते पाळलेले आहेत. मी एखाद्याचं कुटुंब, एखाद्याचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं माझ्याकडं काही अशा प्रकारचं करायचं मी कधी करत नाही. शेवटी नशिबाचा भाग असतो. मी मागच्या काही निवडणुकीच्या अगोदर ज्या पद्धतीने माझ्यावर आरोप केले गेले, खोटे आरोप केले, मी भोगले. पण हे आरोप सत्य आहे का असत्य आहे जाऊन द्या, तो राजकारणाचा भाग आहे. आणि हल्ली काय आरोपापेक्षा माणूस कसा संपवायचा यासाठी सत्तेचा वापर होतोय, तुम्ही सरसकट बघितलेलं आहे. लोक काय प्रेमाने जात नाही, लोक कशामुळे जातात ते मला माहिती आहे. आता आम्ही टिकून राहिलो, आम्ही परिणामाचा विचार केला नाही, परंतु एक मी मला बघितलं, आता मध्ये ड्रग्सचं प्रकरण वगैरे आलं, ठीक आहे ना, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने कर्तृत्वाने मोठा होत असतो, त्याचं त्याचं प्राबल्य असतं. माझं माथाडी कामगार संघटनेमध्ये प्राबल्य आहे, माझं नवी मुंबईमध्ये प्राबल्य आहे, माझं अनेक क्षेत्रामध्ये प्राबल्य आहे, बाजार समितीमध्ये प्राबल्य आहे. आता हे प्राबल्य जिल्ह्यातल्या एखाद्या माणसाकडे आहे, त्याचा राजकारणासाठी वेगळ्या पद्धतीने उपयोग करणं योग्य नाही. आता ड्रग कुठं नवी मुंबईमध्ये बाजार समितीमध्ये ड्रग्स मिळालंच नाही, आहेच नाही, जिथे भेटलेत काय नाही. पण आपलं काय होतं, एखादा धागा पकडायचा आणि राजकारणामध्ये त्याचा वापर करायचा. आता तुम्हाला खोटं सांगत नाही, एखादा कोणाचाही पक्षाचा कोण कार्यकर्ता आहे म्हणून त्याच्याशी तो संबंधित आहे अशा प्रकारचा आरोप करणं, मग या राज्याच्या देशाच्या पंतप्रधान पंतप्रधानापासून ते आमदार खासदारापर्यंत बरेच लोक अशा प्रकारचा निकष लावला तर बाद होतील.
बरोबर आहे.
तुम्ही माझ्या बाजूला बसलाय, तुम्ही कोण आहात हे आम्हाला माहीत नसतं ना. तरीसुद्धा एखादा कार्यकर्त्याने ह्या प्रकरणात सापडला, ज्यांनी कोणी मुंबईला केला असेल, तो नवी मुंबईमध्ये राहतो म्हणजे अख्ख्या शशिकांत शिंदे नवी मुंबईचा सम्राट झाला का? आणि तो सगळ्या दोन नंबरला मीच माझ पोलीस चौकशी करतील ना. पण ज्याचा माझा काय काडीचा संबंध नाही आणि ज्याचं तुम्ही नाव घेता त्याला निवडणुकीला कोणी मॅनेज केलं? म्हणजे निवडणुकीला मतासाठी तुम्हाला ते लागतं. आणि गावच्या लोकांनी राजकारणासाठी इतक्या खालच्या पातळीवर उतरावं, बाकीच्या नेत्यांनी पण इतक्या खालच्या पातळीवर, ज्यांचा संबंध नाही तर तरुण पोरांना त्यामध्ये नाक बोळण्यासाठी नावं टाकतात. वाईट आहे. त्याच्या आई वडिलावर, त्या मुलावर काय परिणाम होईल? एखादा सक्षम आहे, एखादा घाबरून काहीतरी कमी जास्त केलं त्याचं पाप कोणावर लागेल? जे दोषी असेल त्यांना फासावर लटकवा ना. तर आम्ही असं बोलत नाही, पण इतकं खालच्या पातळीवर राजकारण जाणं हे दुर्दैव आहे. मला वाटतं की एवढ्या पातळीवर आम्ही पण दिलदार आहोत, पण राजकारण वैचारिक व्हावं. सुडाचं राजकारण झालं तर मग आम्ही बरीच प्रकरणं काढू शकतो. मग आम्ही सांगतो अख्ख्या देशात महाराष्ट्र, गुजरात वगैरे इकडे जे लोक सांगतायत इथेनॉल कोण विकतंय, दारूला लागणारा सॉरी इथेनॉल दारूला लागणारा अल्कोहोल कोण विकतंय, ते लिगली विकतंय, इनलिगली विकतंय का दोन नंबरने विकलं जात आहे, एक्साईज कोण सोडत आहे, हे जर प्रकरण काढायला लागलं तर तुम्ही अख्खा महाराष्ट्र आणि गुजरात वगैरे, गुजरातला तर बंदी आहे. आम्हाला असं कळतंय की काही लोक सर्रास तिथं विकणे करतायत. म्हणजे अख्खा तुम्ही पिढी व्यसनाधीन करायची ह्यासाठी तुम्ही त्यातून पैसे कमवायचे, असं जर आम्ही आरोप केलं तर चालतील का? आम्ही करत नाही तिथं, आम्ही एवढ्या बारीक विचाराचे नाही. वैचारिक लढाई वैचारिक पद्धतीने व्हावी, पण एवढ्या खालच्या पातळीवर माझ्या माझ्या दोन केस माझ्या मागे टाकले होते ना, काही संबंध नाही, तरी सुद्धा त्याच्यावर माझ्यावर एवढे गुन्हे दाखल केले, माझ्यावर एवढी चौकशी केली, मग हे करा ते करा सारखे हट्ट झाला.
हम्म, हम्म.
अरे निवडणूक ही लोकशाही निवडणूक होते, परवा आम्ही स्वीकारला ना, तो चुकीचा आहे का बरोबर आम्ही बोललो नाही. आम्हाला पण प्रकरणं काढायचं तर एवढी काढ, मग आम्हाला कोणाची घरं उद्ध्वस्त करायचं आमचा पिंड नाही. आम्ही राजकारणातून हे करतो. आणि मला वाटतं आता अनुभवाने दोन टर्म तीन टर्म झालेल्या लोकांनी आता अनुभवाने तशा पद्धतीने मॅच्युरिटी व्हावा असं माझी इच्छा आहे. असो, पण त्यातून सत्य बाहेर येईल ना. आमच्या लोकांनी मागणी केली ना, ज्या लोकांनी अशा प्रकारचा खोटी नावं दिली त्यांच्या पोलिसांनी कारवाई करावी. आम्ही काढू ना तो विषय. पोलिसांनी का कारवाई केली नाही? एखाद्याने जर चुकीचं नाव कोणी टाकलं असेल, ते वर्तमानपत्रात येऊ कोणी सांगितलं असेल, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हम्म, हम्म.
आम्ही मागणी करू. पण असं आहे शेवटी राजकारण इतक्या खालच्या पातळीवर न्यायचं आणि कोणाचा कुठं संबंध नसेल तिथं जोडून द्यायचं, हे फार वाईट आहे. आणि मला वाटतं की एकनाथ हे जनतेला कळतं आणि जनता पण सुज्ञ आहे, त्यांना कळतं चांगलं काय वाईट काय आणि कोण बरोबर आहे कोण चूक आहे. आणि मला वाटतं त्या ड्रग बिग असले धंदे आम्ही करत नाही.
असले कोणाला उद्ध्वस्त करण्याचा म्हणजे मी साधू संतांचा आव्हानाने प्रयत्न करताना बाकी मागून दोन नंबरचे धंदे करायचे असले धंदे आम्ही करत नाही. जे करतात त्यांनाच हे सुचतं असं मला वाटतं.
साहेब, माझा पुढचा प्रश्न असा आहे की आत्ताच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकीचा विषय तुम्हाला माहिती आहे, त्याबाबत आपण काय सांगाल, काय मत आहे आपलं?
माझं आताही म्हणणं आहे की या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचाराचा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो.
बरोबर.
हळूहळू ही विचार हा विषय बाजूला होतोय असं मला दिसून येत आहे आणि दुर्दैवाचा आहे, दुःखाचा आहे. कोणत्याही एखाद्या विषयाला वेगळ्या पद्धतीचा रंग देणं हे फार चुकीचं आहे. आणि मला वाटतं की त्या बाबतीमध्ये व्यक्ती स्वतंत्र आहे, पण हल्ली हे प्रकार इतके वाढायला लागलेले आहेत. म्हणजे एखाद्याने मत मांडलं की कोणी त्यांना कोणी त्याला धमकी देतो, कोणी आव्हान, आणि त्यामुळे जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हायला लागलेले. आणि मला वाटतं अशा लोकांना जे चुकीचं वक्तृत्व करतायत त्यांना फोडून काढलं पाहिजे ना. म्हणजे सरकारने उचलून, म्हणजे एखाद्याने काम केलं की लगेच त्याच्यावर केस गुन्हा दाखल होतो आणि त्याला आत लगेच टाकलं जातं आणि दुसऱ्या ठिकाणी लगेच संरक्षण दिलं जातं. हा कुठला प्रकार आहे?
बरोबर आहे.
तुम्ही लगेच त्यांनी छत्रपतींचा अपमान करायचा. काही आता सोलापूरकर बोलले, ते नागपूरचं आहे बोलले, अशा लोकांनी कोळतकर बोलले, त्या लोकांवर लगेच कारवाई सरकारनेच करायला पाहिजे, जनतेने काय करायला पाहिजे?
प्रशांत कोरटकर. प्रशांत कोरटकर. कोरटकर हां.
छत्रपती छत्रपती आम्ही अभिमानाने सांगतो ना, मग छत्रपतीचा अपमान केला तर तुम्ही आम्ही कायदे करू, मग पुढे काहीतरी करू, मग बघू. पहिला उचलून त्याला आत टाकायला पाहिजे. म्हणजे मला कळत नाही की देशाच्या मी कोणाच्या पक्षाच्या बरोबर प्रमुखांच्या बरोबर बोलते असं नाही आहे, पण एखाद्या पंतप्रधानाबद्दल एखाद्याबद्दल बोललं की लगेच त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई होते आणि इथे कारवाई होत नाही, किती दुर्दैव आहे.
बरोबर आहे.
आणि तुम्ही जाणीवपूर्वक काही लोक पाठीशी घालताय. हिंदुत्व हिंदुत्व म्हणजे हिंदुत्व काय ह्यांनीच फक्त स्वीकारलं आणि आम्ही काय हिंदुत्व नाहीत काय? हिंदुत्वाचा बाजार करायचा, हिंदुत्वाचा विचार मांडायचा आणि हिंदुत्वाचा हे करून त्या हिंदुत्वाच्या माध्यमातून तुम्ही राजकारणाची पोळी भाजायची. आणि जर तसंच असेल तर मग तशा प्रकारचं खरं हिंदुत्व काय हे लोकांना सांगावं लागेल ना. आणि जे सांगतायत की त्याच्यावर लगेच टीका करायची, हा कुठला प्रकार आहे?
बरोबर आहे.
आणि त्यांना संरक्षण दिलं जातं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह बोलायचं आणि परत त्यांना संरक्षण देऊन त्यांच्यावर कारवाई काय नाही, आणि अजून ते फरार आहे, दुर्दैव आहे. आणि अँटिसिपेटरी बेलमध्ये ते कोर्टामध्ये मागणी करताय मला हे द्यावी म्हणून, पोलीस त्यांना शोधू शकत नाही. एवढे काही जनता खुळी नाही. पण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं वातावरण दूषित व्हायला लागलेलं हे सांगावं लागतं.
पण साहेब, महाराष्ट्रातल्या जनतेला हे आवडलं नाही बरं का, ज्या पद्धतीनं धमकी इंद्रजित सावंतांना दिली.
राजकारण हे विकासावर. मला एक कळतं काय बघा, जनतेला आवडत नाही, पण जनतेने त्याचा न आवडत आहे त्याचा निषेध करणं गरजेचं आहे. ठराविक लोकांनी केला की त्याला राजकीय रंग लागतो.
त्याच्या मागे राजकीय वास आहे किंवा राजकारण केलं जातं असं अर्थ.
हां, त्यामुळे मला वाटतं की जनतेने हे का, कोण, कशासाठी करते हे सगळं ओळखून त्यावर निश्चितपणाने निर्णय घेणं गरजेचं आहे. म्हणजे आमच्या तरुणांच्या मनामध्ये, हृदयामध्ये, सर्व महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत, शाहू महाराज आहेत, महात्मा ज्योतिबा फुले आहेत, आंबेडकर आहेत. आम्ही आता जातीमध्ये आमचे समाजामध्ये डिवाईड करून टाकले, पण सगळं एक एकत्रित संघटितपणे या सगळ्यांचे विचार जोपासले पाहिजे.
बापरे.
आम्ही सगळे एकसंघ येत नाही आणि त्यांचे डिवायडेशनचा फायदा काही लोक उठवत आहेत.
बरोबर आहे. साहेब, माझा एक आता शेवटचा प्रश्न असा आहे की आता बा काही महिन्यामध्येच जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका होतील, महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. नवी मुंबई मुंबईमध्ये आपलं प्राबल्य आहे, तिथेही आपल्याला मानणारा वर्ग आहे. आता आगामी कोरेगाव मतदारसंघ आपले पश्चिम महाराष्ट्राचे प्रभारी म्हणून जबाबदारी दिली. सातारा जिल्ह्यामध्ये आपलं विशेष काम आहे. नेमकं आता आपली कशा पद्धतीने वाटचाल असेल आगामी निवडणुका लढवण्यासंदर्भात या मतदारसंघामध्ये कोरेगावमध्ये?
सध्याच्या परिस्थितीमध्ये निवडणुकीची रणनीती जी आहे ती फक्त आता सत्ता आणि पैसा यावरच आहे. लोकशाहीच्या माध्यमातून आता निवडणुका संपलेल्या आहेत.
आपण कुठल्या मुद्द्यांवर निवडणुका लढवणार?
आमचा विषय असा आहे की जनतेला जागृत करून ह्या जनतेच्या माध्यमातून काही प्रश्न आहेत.
हं.
आता समजा बेरोजगारीचा प्रश्न प्रचंड वाढलेला आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे सामान्य जनतेचे विषय आहेत, रोज ज्या घटना घडत आहेत त्याच्यावर आहे.
हं. हं, हं.
त्यानंतर तुम्हाला सांगतो भ्रष्टाचाराचे विषय. या संदर्भामध्ये जनतेला जागृत करून महाराष्ट्र देश कसा कर्जबाजारी होतो ह्यावर जागरूक करून निवडणुकीला पुढे गेलं पाहिजे. आता दहा दहा वर्षामध्ये तुम्हाला मी सांगतो, आता मुंबई, नवी मुंबई वगैरे ह्या सगळ्या गोष्टी म्हणतात, देशातल्या सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका आहे, सगळ्यांच्या एफ डी मोडल्या ना पाच वर्षात.
मुंबईची. बरं.
म्हणजे एफ डी मोडाईपर्यंत जर परिस्थिती आली प्रशासकाच्या काळात, म्हणजे सरकार काय चालवलं होतं? दुर्दैव असं आहे की ह्याच्यावर कोण बोलत नाही.
हं.
म्हणजे याच्यावर कोणी बोललं पाहिजे ना अशा प्रकारचं काय राहिलंच नाही. त्यामुळे आणि त्यामध्ये आपण बघतोय की जर बोललं तरी ऐकणारं कोण आहे? आणि मला वाटतं या गोष्टीचा प्रयत्न करून लोकांना जागृत करणे आणि लोकांना हे पटवून देणं ही काळाची गरज आहे.
हं.
शेवटी निर्णय ही जनता आणि मतदार घेतात. मतदारांना वाटलं की हे खरोखर चुकीचं चाललेलं आहे तर महाराष्ट्र हा, आणि मला खात्री आहे एक नाही दिवस हा महाराष्ट्र अख्ख्या देशाला परत एकदा परिवर्तनाची जागा, दिशा दाखवेल असं मला वाटतंय.
खरोखरच साहेबांनी आता वेगवेगळ्या विषयांवर अगदी परखड मत मांडलं आणि आम्हाला सविस्तर अशी मुलाखत दिली. खरोखर साहेबांचा वेळात वेळ काढून साहेबांनी आम्हाला मुलाखत दिली, त्याबद्दल साहेब आपलं मनपूर्वक आम्ही आभार मानतो. धन्यवाद साहेब.
Thank you.
आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या सह्याद्री वेध यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.